रामकृष्ण हरी. तर आज आहे एकादस आणि पूजेसाठी आता परसबागेमध्ये पाहू शकता मस्तपैकी फुले उमललेली आहेत. पावसाळ्यामध्ये जास्वंदीची फुले छानपैकी उमलली जातात. पूजेसाठी आपण फुलं काढलेली आहेत, पाहू शकता मस्तपैकी जास्वंदीची फुलं आहेत. आणि आज एकादस आहे तर खिचडीसाठी आता मिरच्या काढून घेऊया आपण. तर झाडाला मिरच्या पाहू शकता, मिरच्या देखील भरपूर आलेल्या आहेत आणि खूप तिखटसर मिरच्या आहेत. तर मिरच्या घेतल्या आहेत. आणि आज उपवास आहे तर सीताफळं पाहू शकता झाडाला मस्तपैकी सीताफळं आहेत. आता ते आपण डोळे पडलेले काढून घेऊया. तर एक मला दिसलेलं आहे मोठं, तर बऱ्यापैकी, तर आपण आता ते काढून घेऊया. काल पिकली होती सीताफळं, असं वाटलं होतं काल काढून घ्यावं, पण पहा ना पक्ष्यांना लगेच कळतं की पिकलेलं आहे म्हणून. तर म्हटलं उद्या काढावे, थोडंसं पिकेल, पण पक्ष्यांनी खाऊन घेतलं. आता हे त्याच्या शेजारचं आपण काढून घेऊया, नाहीतर ते पण पक्षी खाऊन जातील. आणि हे ठेवूया आपण आता पक्ष्यांसाठीच. खिचडीसाठी आपण आता मिरच्या वाटण करून घेऊया. थोडंसं जाडसरच खिचडीसाठी वाटण ठेवणार आहे आणि इथे शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे. तर मस्तपैकी तिखटसर खिचडी छान लागते चवीला. तर थोडीशी जाडसरच आपण इथे वाटून घेतलेली आहे. थोडी काढून घेऊया आपण आणि बाकीच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण बारीक पेस्ट करून घेणार आहोत. ती आमटीसाठी आपण शेंगदाण्याची आमटी देखील करणार आहोत. तर एवढं वाटण आपण इथे खिचडीसाठी काढलेलं आहे आणि बाकी मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून बारीक पेस्ट करून घेणार आहोत. तर आपण इथे बटाटे देखील उकडून घेतलेले आहेत.
आणि घरातील देवपूजा आपण करून घेतलेली आहे आणि मस्तपैकी मनोभावे पूजा करून जास्वंदीची फुले पाहू शकता किती सुंदर दिसत आहेत, तर प्रसन्न वाटत आहेत अगदी. तर घरातील देवपूजा झालेली आहे. तर आता शाबूस तांदूळ आपण छानपैकी भिजवले होते, तर पाहू शकता मस्तपैकी मऊसूद असा शाबूस तांदूळ भिजत गेला की वयस्कर माणसांना देखील खिचडी खाता येईल अशी छान मऊसूद खिचडी होते. तर आता एका पातेल्यामध्ये आपण थोडंसं शेंगदाणा तेल वापरलेलं आहे. यामध्ये हिरव्या मिरचीचं वाटण थोडंसं परतून घेऊया आणि मंद गॅसवरतीच थोडंसं परतून घ्यायचं आहे. तर यामध्ये आता थोडासा आपण बटाटा देखील टाकलेला आहे, तो देखील परतून घेऊया. आता शेंगदाण्याचा कूट टाकूया आणि तो देखील बारीक गॅसवरती परतून घेऊया. तर शेंगदाण्याचा कूट आणि मिरची छानपैकी परतून घ्यायची आहे. तर यामध्ये आता आपण पाणी टाकूया. जेवढी आमटी लागणार आहे तेवढं पाणी आपण यामध्ये टाकायचं आहे. त्यापूर्वी थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी आमटी आपण ढवळून घेऊया आणि जेवढी आमटी लागणार आहे तेवढं पाणी यामध्ये टाकूया. आणि मंद गॅसवरती छानपैकी ही आमटी उकळली की चवीला देखील छान लागते. आता चवीनुसार आपण मीठ टाकूया आणि 2 मिनटं मंद गॅसवरती उकळी आणूया. तर पाहू शकता मस्तपैकी आपली आमटी इथे तयार आहे, झणझणीत अशी आमटी तयार आहे. तर कढईमध्ये आता तेल टाकूया आपण. तर शाबूस तांदूळमध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं, म्हणजे चवीला देखील शाबूस तांदळाची खिचडी छान लागते आणि एकसारखं मीठ सगळीकडे लागलं जातं. तर आपण इथे बटाटा देखील चिरून घेतलेला आहे. तर शाबूस तांदूळ मीठ लावून घेतलेलं आहे आणि हिरवी मिरची. तर तेलामध्ये हिरवी मिरची आपण टाकून मंद गॅसवरती छानपैकी परतून घेऊया. आणि ठसका उडत आहे, अगदी तिखट मिरची आहेत. तर झणझणीत अशी खिचडी छान लागते चवीला. तर यामध्ये आपण बटाटा टाकून घेऊया आणि थोडंसं मीठ टाकूया आणि हा बटाटा मंद गॅसवरती छानपैकी परतून घेऊया. तर मऊसूद खिचडी होण्यासाठी मस्तपैकी शाबूस तांदूळ छानपैकी फुलले पाहिजेत आणि मंद गॅसवरती परतून घ्यायचे चांगले. तर आता बटाटा आणि हिरवी मिरची छानपैकी परतून घेतली. आता यामध्ये शाबूस तांदूळ टाकूया आपण आणि शाबूस तांदूळामध्ये लगेच शेंगदाण्याचा कूट हा वापरायचा नाही. साबुदाणा हा मंद गॅसवरती 2-4 मिनिटे छानपैकी परतून घ्यायचा. कलर थोडासा पालटून द्यायचा, इतपत आपल्याला छानपैकी परतून घ्यायचा आहे. तर 2-4 मिनिटं आपण साबुदाणा हा परतून घेऊया, म्हणजे मऊसूद खिचडी होते. तर पाहू शकता कलर देखील पालटला आहे. आता यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत. तर थोडासा मीडियम गॅसवरती आता हा साबुदाणा आपण छानपैकी परतून घेऊया आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकूया. तर मीठ आपण साबुदाण्यामध्ये देखील टाकलेलं होतं, बटाट्यामध्ये देखील टाकलेलं आहे आणि त्या शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर देखील टाकलेला आहे. त्याच्यामुळे खिचडीला सगळीकडून व्यवस्थित मीठ लागलं जातं आणि आपली खिचडी देखील चवीला छान होते. तर आता मंद गॅसवरती एक 2-4 मिनटं आपण परतून घेऊया.
आणि पाहू शकता कुठेही गिचका झालेला नाही, सुटसुटीत अगदी मऊसूत खिचडी आपली येथे तयार झालेली आहे. तर आता थोडेसे आपण बटाट्याचे पापड तळून घेऊया आणि चकल्या तळून घेऊया. तर आजच्या फराळासाठी साबुदाण्याची खिचडी, शेंगदाण्याची आमटी, बटाट्याचे पापड आणि चकल्या आणि मस्तपैकी आपल्या परसबागेमधली छानपैकी आता पावसाळ्यामध्ये सीताफळे निघत आहेत, तर सीताफळे आहेत. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नक्कीच अशा प्रकारे खिचडी करून पहा, खूप मऊसूत खिचडी होते, वयस्कर माणसांना देखील खाता येईल अशी मोकळी सुटसुटीत खिचडी होते. तर मस्तपैकी पापड येथे तळून घेतलेले आहेत आपण आणि आता चकल्या देखील आपण तळून घेऊया. तर फराळासाठी तयार आहे मोकळी सुटसुटीत मऊसूद अशी खिचडी, शेंगदाण्याची झणझणीत आमटी, बटाट्याचे पापड, केळी आणि परसबागेमधले सीताफळे. तर या मैत्रिणीनं फराळ करायला. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.